आपलं शरीर निरोगी राहण्याकरिता आपली पचनसंस्था जी आहे ही मजबूत असणं फार गरजेचं आहे आणि पचनतंत्राचं कार्य सुरळीत राहण्याकरिता आपलं यकृत म्हणजेच लिव्हरचं आरोग्य हे सुदृढ असणं फार गरजेचं आहे. म्हणजे लिव्हर जे आहे योग्य प्रकारे कार्य करणं फार गरजेचं आहे. आपल्या शरीरातील महत्त्वाचे जे ऑर्गन आहेत त्यांच्यापैकी एक आहे. आपल्या शरीरातील 500पेक्षा जास्त क्रिया ह्या यकृताद्वारे आपल्या शरीरामध्ये घडत असतात आणि आपल्या शरीराचं संपूर्ण चयापचय क्रिया ही आपल्या लिव्हरद्वारे होत असते. म्हणूनच लिव्हर काय आहे, लिव्हर काय कार्य करतं हे जाणून घेणं फार गरजेचं आहे आपल्याला निरोगी राहण्याकरता. म्हणून आज आपण माहिती घेऊया लिव्हर, यकृत या अवयवाबद्दल. तर यकृत जे आहे हे उजव्या साईडला, आपल्या फुफ्फुसांच्या खाली उजव्या साईडला बरगड्यांच्या आतमध्ये असते. यकृताचं महत्त्वाचं कार्य हे असते की आपल्या शरीरातील आपण जो आहार घेतो त्याचं योग्य प्रकारे पचन करणं, विघटन करणं. म्हणजे जेव्हा आपण आहार घेतो तर त्यातील पोषक घटक शरीरामध्ये ॲब्झॉर्ब करणं आणि जे घातक घटक आहे ते मल, मूत्र आणि घाम या वाटे शरीराबाहेर काढण्याचं काम लिव्हरचं असतं. म्हणजेच एकूणच टॉक्झिन्स जे असतात शरीराच्या बाहेर काढण्याचं काम हे लिव्हर करत असतं. म्हणजेच बॉडी डिटॉक्सिफाय करण्याचं काम लिव्हर करतं. आणि महत्त्वाचं कार्य हे आहे की लिव्हरमध्ये काही एन्झाईम्स सिक्रेट होत असतात, म्हणजे काही स्राव स्रवत असतात जे आपल्या शरीरातील, म्हणजे पुरुषांमध्ये पुरुषत्व प्रदान करणारं, स्त्रियांमध्ये स्त्रीत्व प्रदान करणारे जे हार्मोन्स असतात त्यांचं कार्य सुरळीत करण्याकरता हे एन्झाईम फार गरजेचे असतात. दुसरं म्हणजे यामध्ये एक स्टिरॉइड्स वेगवेगळे निर्माण होत असतात, ते आपल्या शरीराकरता फार आवश्यक असतात. शरीरामध्ये कुठे सूज आली असेल किंवा ॲलर्जिक रिॲक्शन आली असेल तर ते ठीक करण्याचं काम हे स्टिरॉइड आपोआपच करत असतात. ही आपला सेल्फ इम्युन सिस्टीम असते, ही आपोआपच आपल्याला बरं करत असतं. तर बऱ्याच वेळा बघा आपल्याला कुठेतरी रिॲक्शन येते, कुठेतरी खाज येते आणि मग काही मिनिटांनंतर, काही तासांनंतर ते चालले जाते. तर हे ठीक करण्याचं काम, परत शरीर आपण आजारी पडल्यानंतर आजारातून बरं झाल्यानंतर शरीराची झीज भरून काढण्याचं काम लिव्हर करत असतं. लिव्हरमध्ये विटॅमिन्सचं ॲब्सॉर्प्शन होत असतं, त्यामुळे लिव्हर जे आहे हे आपल्या या विटॅमिन्सचं एक स्टोरेज असतं. आणि विटॅमिन्स जर आपल्या शरीरामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स जे न्यूट्रियंट्स असतात हे जर आपल्या शरीरामध्ये मुबलक प्रमाणात असतील तर आपली प्रतिकारशक्तीही चांगली राहते. म्हणजे आपली प्रतिकारशक्ती चांगली राहण्याकरता आपलं लिव्हर हे सुदृढ असणं, लिव्हरचं कार्य सुदृढ असणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या शरीरातील फॅट्सचं पण ॲब्सॉर्प्शन आपलं लिव्हर करत असतं. एकूणच पाहता आहार जो घेतो त्यातले जे सगळे म्हणजे जे फॅट्स आहे यांचं ॲब्सॉर्प्शन करण्याचं काम लिव्हर करत असतं, त्यालाच चयापचय क्रिया असं म्हटलं जातं. तर हे जे अनावश्यक फॅट्स आहे ह्यांना बर्न करण्याचं काम हे लिव्हर करत असतं. मसल बिल्डअपचं काम लिव्हर करत असतं.
हे जे लिव्हरमध्ये जे वेगवेगळे स्त्राव स्त्रवले जातात, हे आपल्याला आपल्या शरीरात जी कोलेस्ट्रॉल असते त्यापासूनच बनलेले असतात. रॉ मटेरियल त्याचं कोलेस्ट्रॉल असते. त्यामुळे एक लक्षात घ्या की कोलेस्ट्रॉल जेव्हा वाढतं ते तुम्ही नॅचरली कमी करण्याचा प्रयत्न करा. खूप जास्ती प्रमाणात असेल तर मेडिसिन काही दिवस घ्या, मात्र नंतर स्वतःहून ते नॅचरली कमी करण्याचा प्रयत्न करा. कारण जे कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे ज्या ॲलोपॅथीचे मेडिसिन असतात त्यामुळे आपल्या लिव्हरवर पण परिणाम होत असतो आणि जास्ती प्रमाणात मेडिसिन घेतल्यामुळे सुद्धा लिव्हरवर परिणाम होत असतो. तर म्हणून एवढे सगळे कार्य आपलं लिव्हर करत असतं. यासाठी आपलं लिव्हर हे सुदृढ असणं, त्याचं कार्य योग्य प्रकारे सुरू राहणं हे फार गरजेचं असतं. असा हा महत्त्वाचा अवयव आहे. तर याचे कार्य जेव्हा बिघडतं किंवा लिव्हर जर डॅमेज झालं तर त्याची काय लक्षणं आपल्याला दिसतात त्याबद्दल माहिती हवी असेल तर त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ते तुम्ही नक्की बघा. म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल की आपलं लिव्हर सुदृढ आहे की आपल्याला काळजी घेण्याची गरज आहे, डॉक्टरला कन्सल्ट करण्याची गरज आहे.